हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात? मस्त मजेत. तर आज काल म्हणलं म्हणजे काल तर नाही, केदारना एवढा त्रास दिलाय मला की मी 2 दिवस झाला आंघोळ केलं नाही आणि तुला केस विचारले. तर आता फायनली मी आज आंघोळ केली आहे. त्याला रडवलं कसं का असं ना, रड बाबा म्हणलं आणि केली आंघोळ. तर 2 दिवस झालं आमची कारभारी बी जरा कामामध्ये बिझी आहे, तर त्याच्यामुळं त्यांना घरी पण यायला टाईम भेटायला झाला आहे. संध्याकाळचे ते 8-9 वाजता. मग काय दिवसभर आपण एकटेच असतो, त्या लेकराला सांभाळायचं का घरचं काम करायचं का काय करायचं काय कळतच नाही. काल सॉरी 2 दिवस नाही, सॉरी कालच त्याला मांडीवर घेऊन मी कपडे भांडे केले, तर सगळं काम मांडीवर घेऊन केलंय त्याला. आणि आज बी काय शांत बसणार झालंय, आज बी काहीतरी करावं लागेल त्याला, म्हणजे त्याला घेऊनच करावं लागेल काम. असं तर शांत बसणार झाले, त्यानं सारखं रडायला लागले. तर काय करावं मलाच काय कळना झालंय. नुसतं चिरकायला लागले, रडायला लागले, त्याला दात निघाले, त्याच्यामुळे तर लईच वैताग द्यायला लागलाय त्यांना. जसं तसं मोठं होईल का ना तसं तसं ही लेकरं का नाही लई आगावपणा करते. तर चला आज बनवावं काहीतरी नाश्त्याला म्हणलं. बसलं ही सगळं साफ करावं म्हणलं तर किती पसारा पडला किचन वाट्यावर. ठेवावं म्हणलं तर सगळं सांडूनच बसायला लागले. काय सुद्धा माझ्याकडून तर एक काम सुद्धा माझ्याकडून नीट होत नाही. आज मी बनवायले गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ मिक्स करून धपाटे का काय तर म्हणते त्याला, ती काय मला माहीत नाही, पण ती बनवायला लागली मी आता नाश्त्यासाठी. तिकडं आमचं मांजर ओरडायला लागले, पण मी काही लक्ष देणार नाही, कारण त्यानं काय मला दिवसभर खाऊ पण दिला ना पिऊ पण दिला झाले. तर आता म्हणलं जाऊ द्या, रडू द्यावं त्याला. तुम्ही मला सांगा ही कोणत्या भाषेत बोलायला लागली ती, मला काय कळना झाले ह्याची भाषा. 5 मिनिटं लांब गेलं की वर रडायला सुरू करतोय. काय झालंय आ? बघा बघा ह्याचं तोंड बघा, ह्याचं तोंड बघा.
ह्याचं तोंड बघा नुसतं रडताना. लय त्रास द्यायला हे पोरगा. तुला नाही, तुला नाही, तुला नाही. तर बघा आता मी लेकराला कसं बांधलंय पोटाला. हो का, दिसायले का? इथं बांधून ठेवलंय का ह्याला. आता दाखवते. हो का, व्हिडिओ का बरं काढलाय माहिती का मी? कारण माझ्या नवऱ्याला वाटतं लिकरू लय गुणाचं आहे. त्याने म्हणते तर मी आल्यावर शांत बसते आणि तुझ्याजवळच कसं काय रडतंय हे ना. आता मला खाऊ सुद्धा दिना झालंय, रडायला तर सारखं, त्याच्यामुळे मी आता बांधले पोटाला. तरी बघा की ह्याला किती मजा येईल बघा. काय झालं हसायला? का उगा मायची मजा बघायची? अवघड आहे लेकरं झाल्यावर. लेकरं व्हायच्या आधी वाटत होतं काय बी करावं देवा, पण एखादं लेकरू दे मला. नवसं केलेली लेकरं का नाही अशीच आगाव असते ते बघा. त्याच्यामुळे लेकरासाठी का नाही असा नवस करा की लेकरू आगाव निघुनी, सद्गुणी निघावं, चांगले विचार असावे त्याचे. असलं बाप आला की हसायचं आणि माईजवळ रडायचं, असले विचार नसून लेकराचे बरं का. असल्या लेकरासाठी प्रार्थना करा देवाकडं. मी काय असलं म्हणाय नव्हतं देवाला, फक्त म्हणलं होतं चांगलं लेकरू दे मला. तर बघा किती चांगलं आहे. बापाला बापाजवळ लय हसतंय ना. काय सांगावं त्याच्या पप्पाची त्याची कहाणी. सेम सेम बापावर गेले. तुम्ही फक्त चेहऱ्या पट्टीवर बघितलं असं लेकरू की फक्त आईवर किंवा पप्पावर गेले असं, पण तसं आमचं लेकरू नाही. चेहऱ्यानं बी बापावरच गेलंय आणि ह्याच्या सवयी बी सेम सेम ह्याच्या पप्पासारखे आहेत. तुम्हाला नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवते. इथं बघा किती छान असं भाजलं याला मी. कमी गॅसवर भाजले की छान भाजतंय, फुल गॅसवर भाजले की एकदम कच्चं कच्चं वाटतंय. किती छान झाले बघा, टेस्टी पण असन, खाल्लं नाही आज. हे कांद्यासोबत इतकं भारी लागले का नाही, तुम्ही कधी पिझ्झा बेस खाल्लाय का? सेम त्या टाईपचं लागायला लागले. तर एकदा करून बघा तुम्ही बी, टेस्टीच आहे एकदम भारी गावरान पद्धतीचं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.